आज आपण बनवत आहे अंडा आणि पालक. चला तुम्हाला साहित्य दाखवत आहे. हे दोन कांदे घेतलेले आहे, टॅमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर, मिरची, हा पालक एक जुडी, हे चार अंडी, हे तेल, हिंग, जिरं, मसाला, हळद, गरम मसाला, मीठ. चला आता आपण
बनवायला घेऊया अंडा पालक.
हां
हे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तसंच ही पालक पण आपण घेत चिरून घेतलेली आहे आणि हे टॅमॅटो पण आपण चिरून घेतलेला आहे आणि मिरच्या या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत.
चिरून
चला मग आपण आता गॅस पेटवूया.
आता मी गॅस पेटवून घेतले आहे. तवा गरम होऊन द्या, मग त्यात मी तेल टाकत आहे. आता हे तेल टाकत आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यात मी हे दोन कांदे कापलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. हे जरा परतवून घेत आहे. कांदा चांगला परतवून झाला आहे, त्यात टोमॅटो मी टाकत आहे. परत टोमॅटो पण जरा आता मिरच्या मी चिरून घेतल्या चार पाच, कारण लहान मुलगा आहे ना, तर बारीक कापलं तर त्याच्या तोंडाला लागेल, तिखट लागेल, त्यासाठी. हे बघा, चांगलं परतवून झालेलं आहे. मऊशीर कांदा आणि टोमॅटो शिजलेले आहे. त्यात आता हा मसाला मी टाकत आहे. बघा, थोडी हळद, गरम मसाला, हा मसाला बघा, दीड चमचा मसाला टाकलेला आहे. थोडी हिंग टाकत आहे.
हा जिरं टाकत आहे आणि चवीपुरता गॅस बारीक करत आहेत, चवीपुरता मीठ टाकत आहे. हे थोडं परतवून घेत आहे मी. चांगलं परतवून घेतलं आहे, मऊशीर झालेलं आहे बघा. कांदा, टोमॅटो, मिरची बघा. आता ह्याच्यात मी पालक टाकत आहे, चिरलेलं पालक. हे पण मी परतवून घेत आहे. वाफ येण्यासाठी याच्यावर मी झाकण ठेवत आहे.
Three
याच्यावर आता मी हे झाकण ठेवत आहे, जरा वाफ येऊन द्या. आता ही शिजली आहे का मी बघते, झाकण काढत आहे. किती मऊशीर शिजलेली आहे. याच्यावर आता आपण अंड टाकूया. हे मी चार अंडी घेतलेली. आता हे शिजलेले आहे, त्याच्यावर मी अंड टाकत आहे. बघा, चार अंड टाकत आहे. तर ही चार ही आता चारही अंडी मी छानपैकी टाकलेली आहे बघा. मग आपण परतवू.
one two.
ही चारही अंडी टाकली आहे, जरा होऊन द्या, मग आपण परतवूया. तर ही झालेली आहे. आता ही मी चांगली परतवून घेत आहे बघा, भुर्जीसारखी करत आहे. ही बघा चांगली आता परतवून झाली आहे बघा. याच्यावर आता मी कोथिंबीर टाकत आहे. बघा भुर्जी, पालक भुर्जी आपली तयार आहे. चांगले तव्यात केलेली मी पालक भुर्जी किती सुटसुटीत झालेली आहे. आता हे मी काढून घेत आहे. हे बघा पालक भुर्जी. हां, आता ही चांगली तयार झालेली आहे बघा, सुटसुटीत झाली आहे. त्यात पालक अंड्याची भुर्जी केलेली आहे, त्यात पालक टाकलेले आहे, खाण्यासाठी ही तयार आहे बघा. तुम्हाला खाऊन दाखवते किती छान झालेली आहे.
आपली पालक भुर्जी रेडी झालेली आहे. ही बघा. याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. धन्यवाद.